नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचे पैसे आले, चेक करा काही मिनिटात ते देखील तुमच्या मोबाईलवरतीही तुम्ही चेक करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घ्या पीएम किसानचे पैसे चेक कसे कराल. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजना अंतर्गत 4000 रुपयांचा हप्ता मिळत असतो. पीएम किसानचे किती पैसे आले किंवा किती हप्ते मिळाले हे अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तपासू शकता. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान निधीचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना किती मिळाला ही तुम्ही सहज तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही फक्त तुमचाच नाही तर इतर कोणाचाही कोणत्याही शेतकऱ्यांचा पीएम किसान निधी हप्ता पाहू शकता. चला तर या संदर्भात माहिती आपण अधिक जाणून घेऊया. तर या ठिकाणी आता तुम्हाला ते सर्व सांगण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांना शेती करत असताना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असतो. एवढे करूनही पीक हाती लागेलच असे नाही आणि चांगला भाव मिळेलच याची देखील शक्यता नसते. पीएम किसान सन्मान निधी हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी खूपच समस्या ठरत आहे, कारण यामुळे थोडा हा होईना शेतकऱ्यांना अधिक बाबतीत आधार मिळत आलेला आहे. काही शेतकरी बांधवांना त्यांचे पीएम किसान योजनेचे पैसे मिळत असल्याची तक्रार असते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.